ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा नगरपालिका पोटनिवडणुकीत काँग्रेसचे वर्चस्व, चारही प्रभाग काँग्रेस समर्थक गटाकडे, काँग्रेस कार्यकर्त्यांचा जल्लोष. चिकोडी तालुक्यातील जनतेचे लक्ष लागून राहिलेल्या सदलगा पोटनिवडणुकीत चारही प्रभागांवर काँग्रेस समर्थकांनी बाजी मारली. प्रतिष्ठेची ठरलेल्या प्रभाग क्रमांक 12 मध्ये काँग्रेसचे उमेदवार बसवराज गुंडकल्ले यांनी 126 मताधिक्य मिळवून महांतेश देसाई यांना पराभूत केलं.
विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी चिकोडी सदलगा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार गणेश हुक्केरी यांच्या मार्गदर्शनाखाली सदलगा नगरपालिकेची पोटनिवडणूक लढवून चारही प्रभागातील काँग्रेस समर्थक उमेदवार विजयी झाले. आता हुक्केरी पिता पुत्र यांच्यात मार्गदर्शनाखाली लवकरच सत्ता स्थापून नगराध्यक्ष निवड करण्यात येईल, असं प्रतिपादन बसवराज गुंडकल्ले यांनी केलं. प्रभाग क्रमांक 5 मधून अत्ताउल्ला मुजावर, प्रभाग क्रमांक 15 मधून रिहाना सनदी, प्रभाग क्रमांक 12 मधून बसवराज गुंडकल्ले तर प्रभाग क्रमांक 16 मधून शकुंतला कुंभार विजयी झाले. चारही उमेदवारांनी गुलाल उधळून फटाके फोडून आपला आनंद व्यक्त केला. सदलग्यात विजयी उमेदवारांची जल्लोषात विजयी मिरवणूक काढण्यात आली. चिकोडी तहसीलदार कार्यालयात तहसीलदार चिदंबर कुलकर्णी, सदलगा उपतहसीलदार PP Shilwant यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक अधिकारी सुभाष भजंत्री, सुरेश पुजारी यांनी मतमोजणी प्रक्रिया पार पडली. सदलगा PSI Shivakumar Biradar, Chikodi PSI Basavaraj Nirli आणि सहकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.